जय शिवराय, जय आगरी कोली मित्रांनो. आजचा ब्लॉग जो असणार आहे तो आज खास तुमच्यासाठीच असणार आहे मित्रांनो, कारण की आज आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि आपला चॅनल देखील आज तुमच्यामुळे मॉनिटाईजला देखील गेलेला आहे आणि तो येत्या एक दोन दिवसात मॉनिटाईज देखील होणार आहे आणि झालेला देखील आहे. आ- असा जो तुम्ही मला प्रेम दिलेला आहे तो असाच कायमस्वरूपी ठेवा, कारण की जेणेकरून माझ्या सीझन वाईज ज्या व्हिडिओ येतील त्या तुम्ही अशाच बघत राहा आणि प्रत्येकाने आपल्या मित्राला आणि ये- प्रत्येक अ, लोकांपर्यंत तुम्ही पोचवण्याचं काम करा. मित्रांनो, माझा सांगायचा एकच उद्देश असा की आजपर्यंत तुम्ही मला भरपूर असा सपोर्ट देखील केलेला आहे आणि असंच करत राहा, कारण की आज अ, तुमच्या सपोर्टमुळे मी आज पुढे जाणार आहे. आणि आता मित्रांनो, माझा चॅनल मॉनिटाईज देखील झालेला आहे आणि तुम्हाला अशाच व्हिडिओ देखील चांगल्या चांगल्या बघायला भेटतील. येत्या आता सीझन वाईज बोलला तर आता बैलगाडा क्षेत्रामधल्या सर्व बैलगाडा क्षेत्रामधील तुम्हाला नामांकित बैलं देखील अ, दाखवत आहे आणि अजून नामांकित बैलं देखील होतील ती देखील दाखवेल. आणि आता येत्या एक दोन दिवसात आपल्या दादांची देखील अ, मुलाखत अ, टाकणार आहे, बबलू दादांची. अशा तुम्हाला भरपूर नवीन नवीन गोष्टी देखील बघायला भेटतील. आता पावसाला आला की मग आपला मासेमारीच्या देखील व्हिडिओ बघायला भेटतील. म्हणजे प्रत्येक सीझन वाईज आणि प्रत्येक महिन्यावाईज वेगवेगळी व्हिडिओ असणार आहे. तर अशा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही प्लीज मला असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो, कारण की जेणेकरून आज तुमच्या आशीर्वादामुळे आज मी पुढे चाललो आहे. असंच प्रेम करत राहा मित्रांनो. आणि महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं मित्रांनो, मी आता काही दिवसामध्ये आपल्या अ, ट्रेनच्या देखील व्हिडिओ दाखवणार आहे, जेणेकरून जिथे जाईल तो देखील प्रवास अ, क- क- कसा करायचा, जेणेकरून काही लोकांना माहीत नसतं, अशा लोकांना देखील मी त्या व्हिडिओ देखील अ, टाकणार आहे. आणि मुंबईमधल्या आपल्या कपडा मार्केट असेल, मच्छी मार्केट असेल, सुका मच्छीचा मार्केट असेल, अशा देखील गोष्टी लोकांना दाखवून देईल, जेणेकरून जिथे स्वस्त आणि मस्त ज्या गोष्टी भेटतील त्या गोष्टी मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि माझे जे ब्लॉग असतील ते असेच कंटेंट तुम्हाला पाहायला भेटतील. प्रत्येक वेळेचा जो कंटेंट असेल सीझन वाईजच असणार आहे मित्रांनो. आता बघूया आपण अजून दोन तीन दिवसानंतर अ, परत एकदा आपण सुक्या मच्छीचा मार्केटची ती देखील व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे मित्रांनो. असंच प्रेम करीत राहा, अशीच तुम्ही मला सर्वांनी मदत करत राहा. चला तर मित्रांनो, बाय. मी तुमचे धन्यवाद मानतो मित्रांनो, असंच माझ्यावर प्रेम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.